जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT's infinity.
PCT
Infinity.
PCT infinity.
PCT infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित infinity community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात. संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई. गीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्रीराम मंदिर मंत्रगीत. निवेदन श्री अजेय बुवा रामदासी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
जय जय रघुवीर समर्थ. वन्हि तो चेतवावा रे या मालिकेमध्ये आपण सुंदर एक पद ऐकलं. 22 जानेवारी 2024 या पवित्र दिवशी अयोध्येमध्ये रामललांची प्रतिष्ठापना आणि मंदिर पूर्तता त्यासाठी रचलेलं हे सुंदर पद, त्याचं थोडक्यात विवेचन पाहणार आहोत. महामंत्र हा नवविजयाचा, नव्या युगाचा, नवपर्वाचा, दाही दिशातून घुमते नाम, रामप्रभूचे सुंदर नाम, जय श्रीराम जय श्रीराम. नवविजय कोणता आहे? अरे, आम्हाला राजकीय स्वातंत्र्य तर मिळालं 15 ऑगस्ट 1947ला, खंडित स्वरूपात स्वातंत्र्य मिळालं खरं, पण येथील हिंदूंच्या मानबिंदूंची कुचंबणा होतच होती. आत्ता कुठं 22 जानेवारीला रामप्रभूंचं सुंदर असं मंदिर उभं राहतंय आणि रामललाची स्थापना होतीये. हा नवविजय संस्कृतीच्या विजयाचा प्रारंभ मानायला हवा.
केवळ राजकीय स्वातंत्र्य प्राप्त करून पुरेसं नाही, आम्हाला भारतामध्ये इंडियन बनायचं नाही आहे, भारतीय म्हणून जगायचं आहे आणि भारतीयत्व आमचं शाबूत राखून ते वाढवायचं आहे. हा नवविजय रामप्रभूंच्या दिव्य नामाच्या प्रभावाने होत आहे. म्हणून हा महामंत्र नवविजयाचा सांगितला. हे नवीन युग हिंदूंसाठी असणारं युग, नवीन पर्व हे हिंदू असण्याचं पर्व आहे. आणि याला प्रधान प्रेरक शक्ती जर कोणी असेल तर ती म्हणजे भगवान श्रीराम आणि त्यांचं दिव्य नाम जय श्रीराम, जय श्रीराम. रामरायांचा मंत्र हा विजय मंत्र आहे, कारण त्याच्यात तीनदा जय जयकार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. हा त्रिवार जय जयकार भूत, वर्तमान, भविष्य या काळांसाठी, ऐहिक, पारलौकिक, पारमार्थिक या लोकांसाठी, या सर्व प्रकारे या महामंत्राचा उद्घोष सर्वत्र होणार आहे. नवे पर्व हे हिंदुत्वाचे, संघशक्तीचे, शिवशक्तीचे, हिंदू मनाचा स्वामी राम, गंगे समहे पवित्र नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू असणं म्हणजे काय? माता असणं म्हणजे मातृत्व, पिता असणं म्हणजे पितृत्व, तसं हिंदू असणं म्हणजे हिंदुत्व. हिंदुत्व म्हणजे तरी काय? हीनम दूषयति स हिंदुहु. जो हीन लोकांना दोषबुद्धीनं पाहतो त्याला हिंदू असं म्हणायचं. हिमालयम समारभ्य यावत इंदू सरोवरम तम देवनिर्मितम देशम हिंदुस्थानम प्रचक्षते. याच्यातील हिमालयातील ही हे पहिलं अक्षर आणि इंदू सरोवरातील इंदू हे दुसरं अक्षर एकत्र करून हिंदू हा शब्द तयार झालेला आहे. हिमालयापासून इंदू सरोवर म्हणजे हिंद महासागरापर्यंत विस्तृतपणे पसरलेल्या या भूमीवर राहणारा प्रत्येक जण जो या भूमीला आपली मातृभूमी मानतो, या संस्कृतीला मातृसंस्कृती मानतो, तो प्रत्येक जण कोण आहे? हिंदू आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे? संघशक्ती, शिवशक्ती. संघे शक्ती कलौयुगे असं शास्त्रवचन आहे. खरी शक्ती जर लोकांची कशात असेल तर ती सांघिकपणे एकत्रित येऊन कार्य करण्यात आहे. आणि हे होऊ नये म्हणून हिंदूंमध्ये खूप फूट पाडण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न केला जातही आहे आणि केला जातही राहील जर हिंदू आपल्या कुंभकर्णी झोपेतून जागा झाला नाही तर. हिंदूंनी जागं व्हायला हवं. वेदांनी सांगितलं, संगच्छध्वम संवदध्वम संवो मनांसी जानताम देवा भागं यथा पूर्वे संजानानाम उपासते. तुम्ही एके दिशाने एकत्र जा, एकच विचार अभिव्यक्त करा मुखातून, एकमेकांच्या मनाला नीट पारखून घ्या, समजून घ्या.
आणि गुण्या गोविंदांनी रहा, वेदांनी हिंदूंना हा उपदेश केला. हे एकत्रित येणं म्हणजेच सांघिक कार्य करणं, आणि सांघिक कार्य यालाच टीम वर्क असं म्हणतात. हे हिंदूंना जमलंच पाहिजे, कारण सध्याचं युग हे सांघिक कार्याचं युग आहे. दुष्ट लोक स्वतःचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी एकत्र येतात आणि स्वतःचा स्वार्थ साधतात, पण सज्जनांना एकत्र यावंसं अजून वाटत नाही. आणि त्यामुळं ते सत्याचे पक्षधर असले तरी, सज्जनतेचे पक्षधर असले तरी, शिवत्वाचे पक्षधर असले तरी ते मागं राहतात. म्हणून सज्जनांचंही हे दायित्व आहे की त्यांनी संघबलात एकत्र यायला हवं, सद्विचारांनी प्रेरित होऊन सत्कार्य करण्यासाठी एकत्र यायला हवं. आणि तीच शिवशक्ती आहे. शिव आणि शक्ती हाही भावार्थ, पण शिव शब्दाचा अर्थ आहे मंगल. मंगल कार्यासाठी जी शक्ती हवी, ते मंगल कार्याची जी शक्ती आहे ती सुद्धा संघशक्तीतूनच येते. एका उदात्त हेतूनी प्रेरित होऊन एकाच दिशेनं सतत एकत्रितपणे वाटचाल करण्याला संघबल असं म्हणतात. ते हिंदूंना जमलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी एकमात्र आदर्श कोण आहेत तर भगवान श्रीराम. हिंदू मनाचा स्वामी राम, गंगे समहे पवित्र नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. कारण भगवंताचं जीवनही अद्भुत पवित्र असं आहे आणि भगवंताचं नामही अत्यंत पवित्र आहे. ज्या श्री रामरायांकडं त्यांच्या पत्नीचं अपहरण झाल्यानंतर तिचा शोध घ्यायचा आहे, सहाय्याला कोणी नाही आहे, त्या श्री रामचंद्रांनी काय केलं? भरताकडे जाऊन मदत मागितली, मला सैन्य हवं, कारण सीतेचा शोध करायचा आहे. रावणाने तिला पळवून नेला असं ऐकतोय मी. उद्या जर तो रावण गाठ पडला तर त्याच्याशी लढण्यासाठी मला सैन्य हवं, तू जरा कृपया पाठवून दे, असं रामप्रभू बोलले. अजिबात नाही. रामरायांनी स्वतःच्या सामर्थ्याने वानरांचं सैन्य उभं केलं आणि ते वानरांचं सैन्य राक्षसांना भारी पडलं आणि प्रभूंनी विजय मिळवला. असे आदर्श भगवान श्री रामराय आहेत की ज्यांचं चरित्र इतकं अद्भुत आहे की त्यांना पाहता क्षणी सर्वजण त्यांच्याशी अत्यंत आत्मीयतेनं वागू लागतात. नेतृत्वाचे अद्भुत गुण भगवंताकडे आहेत. धर्म राखूया इथे निरंतर, खलप्रवृत्ती नुरो धरेवर, पुरुषार्थाचे मंगलधाम, रामप्रभूचे सुंदर नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. धर्मो रक्षति रक्षितः असं महाभारत शिकवतं. धर्म राखूया इथे निरंतर याचा अर्थ मी माझ्या स्वधर्मामध्ये स्थिर व्हायला हवं.
धर्मशास्त्रांनी ज्या मर्यादा घालून दिल्या त्या मर्यादांचं उचित पालन मला करता यायला हवं. त्यालाच म्हणायचं धर्म राखूया. धर्माचं रक्षण म्हणजे धर्मबंधनाचं स्वीकार आनंदानं करणे आणि त्या चौकटीमध्ये माझ्या जीवनाला आकार देत राहणे, ह्याला म्हणायचं धर्म राखूया. धर्म राखूया इथे निरंतर खलप्रवृत्ती नुरो धरेवर. दुष्ट प्रवृत्ती इथं उरू नये. जर प्रत्येकजण धर्मपालन करू लागेल तर खलप्रवृत्ती, दुष्ट प्रवृत्ती कशी काय शिल्लक राहील? आणि याला अत्यंत सहाय्य करणारं एक दिव्य नाम आहे, त्याला नाव आहे रामनाम. रामप्रभूचे सुंदर नाम कसे आहे ते पुरुषार्थाचे मंगलधाम असं आहे. रामनाम घेतल्यानंतर पुरुषार्थही निर्माण होतो आणि रामनाम घेतल्यानंतर मनाला शांतीही मिळते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ हिंदू धर्माने सांगितले. रामनाम घेतल्यामुळं मनुष्य धर्मपुरुषार्थाला योग्य होतो. धर्मपुरुषार्थाला योग्य झाल्यामुळं तो अर्थ आणि काम हे पुरुषार्थ सुद्धा धर्माच्या चौकटीमध्ये मिळवतो. कारण धर्माची चौकट सोडून प्राप्त केलेला अर्थ हा अर्थ न राहता अनर्थ होऊन जातो आणि धर्माची चौकट मोडून प्राप्त केलेला काम हा पुरुषार्थ न राहता तो विकार बनून जातो. त्यामुळं हे नाम धर्मामध्ये आपल्याला स्थिर करतं असं हे रामनाम आहे. आणि या त्रिवर्गाची प्राप्ती झाल्यानंतर स्वभावतः मोक्ष नावाच्या पुरुषार्थाची प्राप्ती होते. आणि म्हणून इथं कवी म्हणत आहे पुरुषार्थाचे मंगलधाम असं हे रामनाम आहे. जीर्ण जातसे जेव्हा जळुनी, नवे येतसे सहज उजळुनी. हिंदूंचे हे सुवर्णयुग, मुखी घेऊनी पवित्र नाम, जय श्रीराम जय श्रीराम. ज्या जुन्या जीर्ण गोष्टी, जर्जर गोष्टी होत्या, आमच्यामध्ये असणारे कार्पण्य, 800हून अधिक वर्ष अखंड भोगलेलं परदास्य किंवा गुलामी, त्याच्यातून निर्माण झालेले विकार हे सर्व झिडकारून देऊन, झटकून टाकून नवीन युगाची नांदी होत आहे. त्या रामप्रभूच्या महान नामाच्या आणि त्यांच्या चरित्राच्या प्रभावाने अभिभावित होऊन आम्हाला परदास्य झुगारून देऊन स्वसंस्कृतीचं पालन करण्याची प्रवृत्ती होत आहे. याच्यासाठीच या हिंदूंचं सुवर्णयुग आता सुरू होत आहे अशी भावना इथं कवी व्यक्त करत आहेत. पण त्यासाठी आदर्श कोण आहेत तर ते आहेत श्रीराम. श्री रामरायांचाच आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे. तो आदर्श जर आम्ही सोडला तर नावं आडनावानी आम्ही भारतीय आणि हिंदू राहू, पण आचरणातलं हिंदूपण निःशेष होऊन जाईल. म्हणून श्री रामरायांना आपल्या डोळ्यासमोर आदर्श म्हणून ठेवायला हवं. श्री समर्थ रामदास स्वामींनी शिवरायांना उपदेश करताना हीच गोष्ट सांगितली. शिवराय, तुमचे आदर्श श्रीराम आहेत, त्यांनी रामराज्याची स्थापना केली, तुम्हीही त्याची स्थापना करा, जे पुढं स्वराज्य म्हणवलं गेलं. दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. शिवरायांना एकच गोष्ट समर्थ सांगतात, शिवबा तुम्ही बाकी काही करा अथवा न करा, रामरायांना डोळ्यासमोर आदर्श म्हणून ठेवा, त्याचा गुण घ्या, सर्व काही उत्तम होईल. हीच गोष्ट आजच्या हिंदूंना सुद्धा लागू आहे. तेव्हा कुठं हिंदूंचं सुवर्णयुग येणार आहे. रामरायांना अस्वीकार करून आम्ही काही करायला जाऊ तर ते हिंदूंचं सुवर्णयुग म्हणवलं जाणार नाही. त्यामुळे आमचे आदर्श श्रीराम आहेत. मंदिर बांधले जन्मभूमीवर पराक्रमाने विशाळ सुंदर, नवविजयाचा मार्ग दाखविल जनशक्तीचा मंत्र महान. जय श्रीराम, जय श्रीराम. इतकं भव्य दिव्य मंदिर बांधलं जात आहे. 22 जानेवारीला ते खुलं केलं जाईल. इतकं विस्तीर्ण असं ते मंदिर आहे. 5 एकरामध्ये त्याची व्याप्ती इतकी प्रचंड आहे. आणि हे रामलला, हे प्रभू प्रत्येकाला विजयाचं मंत्र त्यांच्यासमोर उभं राहिल्यानंतर देतील असा विश्वास वाटतो. तो विजय हा हिंदू संस्कृतीला अभिप्रेत असणारा धर्मार्थ काम मोक्षांची प्राप्ती करून देणारा ठरेल. इकडून तिकडून काहीतरी आयात केलेलं अर्धवट न पचलेलं तत्वज्ञान आमच्या माथी मारून आम्हाला काहीतरी निधर्मी विचित्र असं काहीतरी शिकवण दिली गेली, ती नष्ट करून महान अशा हिंदू धर्माची शिकवण प्राप्त करून देण्यास हे रामराय आम्हाला आशीर्वाद देतील. तोच आमचा नवविजय असेल. आणि जनशक्तीचा मंत्र महान, भगवंताबद्दल लोकांना इतकं अद्भुत प्रेम आहे. आपणही दूरचित्रवाणीवर ऐकलं असेल की त्या रामलला न्यासाला किती संपत्तीची अपेक्षा होती आणि त्याच्या कितीतरी पट अधिक लोकांनी दिलेलं आहे. का? प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते रामराय आहेत आणि ते रामरायच त्यांना प्रेरणा देत आहेत. आजही संपत्ती त्यांच्याकडे भरपूर उपलब्ध आहे. याचं एकच कारण जनशक्तीचा मंत्र महान. रामरायांसाठी आम्ही वाटेल ते करू हा आजही विश्वास हे ऐतिहासिक तथ्य पाहिल्यानंतर लक्षात येतो. आणि म्हणूनच कवीला असं वाटतं, हिंदूंचे हे सुवर्णयुग सुवर्णयुग येणार आहे का? हिंदू अजून आपल्या मानबिंदूंना विसरलेला नाहीये, रामाबद्दलचं आत्यंतिक प्रेम तो विसरलेला नाहीये. हाच तो एक आशावाद आहे आणि जो आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. लोकशाहीचा आद्य प्रणेता, सुजनशक्तीचा भाग्यविधाता, हिंदू युगाचा नायक राम, हिंदूंचा हा पंचप्राण. जय श्रीराम, जय श्रीराम. राजतंत्र, असं अद्भुत राजतंत्र जे लोकतंत्रापेक्षाही उच्चतम ठरलं. रामरायांसाठी एक अद्भुत असा शब्द वाल्मिकीही वापरतात आणि बुधकौशिकही वापरतात, लोकाभिराम. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. लोकाभिराम, लोकांना अत्यंत प्रिय असणारे श्रीराम आणि लोकांचं रंजन करणारे श्रीराम. वनवासाला रामराय जायला निघाले तर लोक म्हणाले, आम्ही अयोध्येत राहणार नाही, अयोध्येचा त्याग करून निघून जाऊ, कारण जिथं राम आहेत तिथंच आमची अयोध्या आहे. जिथं राम नाहीत ती अयोध्या आमच्यासाठी अयोध्या नाही, ते वन आहे. इतकं प्रेम लोकांचं रामरायांवर, याचं कारण रामरायांनी प्रत्येकावर किती भरभरून प्रेम केलं होतं. माझं जीवन लोकांसाठी आहे, माझ्या एकट्यासाठी नाही, माझ्या एकट्या लहानशा कुटुंबासाठी नाही. माझी पत्नी, माझी मुलं, फार तर माझे आईवडील, एवढ्याच पुरतं माझं जीवन नाही आहे. माझं जीवन संपूर्ण या समाजासाठी आहे, राष्ट्रासाठी आहे. ही दिव्य भूमिका श्री रामचंद्रांची. आणि म्हणून कवीला असं म्हणावंसं वाटतं, लोकशाहीचा आद्य प्रणेता. राज्यतंत्रामध्येच लोकतंत्र कसं आहे बघा, आणि ते किती प्रभावी आहे हे हिंदूंच्या लक्षात यायला हवं. सुजनशक्तीचा भाग्यविधाता, सज्जन शक्ती ती वृद्धिंगत करणारे प्रभू श्रीराम आहेत. वालीसारख्या दुष्टाला नष्ट करून सज्जन असणाऱ्या सुग्रीवाला ते राज्य देतात, त्याचं सज्जनत्व विस्थापित झालेलं प्रस्थापित करतात. हनुमंत, त्यांना त्यांच्या शक्तीचा विस्मरण झालेला आहे, त्या शक्तीचं स्मरण करून देण्यासाठी संधी उत्पन्न करून देतात. अत्यंत सज्जन असणारे बिभीषण आहेत. रावणासारख्या दुर्जनाच्या जाचामुळं ते त्रस्त आहेत. रावणाचा काटा काढला जातो आणि सज्जन अशा बिभीषणांना राज्य दिलं जातं, त्यांच्या सज्जनतेला वाव दिला जातो.
भगवान कसे आहेत? सुजनशक्तीचा भाग्यविधाता, हिंदू युगाचा नायक राम. श्रीराम यांच्यासारखा दुसरा नायक नाही. नायक खरा कोणता? जो स्वतःसाठी काही करत नाही आणि सदैव दुसऱ्यांसाठी झटतो, जो अचूक वेळेला अचूक निर्णय देतो आणि सध्याच्या भाषेत बोलायचं तर लीड फ्रॉम the front, अत्यंत जोखमीच्या वेळेला तो स्वतः पुढे येतो आणि धडाडीनं काम करतो, तो खरा नायक. त्याच्यातले नेतृत्व गुण अद्भुत आहेत, त्याचं सलगी देणं अद्भुत आहे, निस्वार्थपणे काम करण्याची त्यांची वृत्ती, संघशक्तीला बळ देण्याची त्यांची क्षमता, दुसऱ्यांच्या अडीअडचणीमध्ये मदत करण्याची त्यांची वृत्ती, अडले जाकसले जाणावे ही त्यांची प्रवृत्ती, अशा प्रकारचे हे अनेक गुण श्री रामरायांमध्ये आहेत आणि त्यामुळं ते हिंदूंचे महानायक झालेले आहेत. केवळ नायक नव्हे, श्रीराम हिंदू युगाचे महानायक आहेत. असे श्रीराम, आणि म्हणूनच ते हिंदूंचे पंचप्राण झालेले आहेत. पंचप्राणे आरती तुझ स्वात्मशुद्धा. संतांनी सुद्धा रामरायांची आरती पंचप्राणांनी केलेली आहे. पंचप्राणे आरती स्वात्मशुद्ध असे श्रीराम हेच हिंदूंचे पंचप्राण आहेत आणि ते त्यांच्या नामामध्ये स्थिर आहेत. म्हणून जय श्रीराम, जय श्रीराम. इथंच वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.
महामंत्र हा नवविजयाचा,
महामंत्र हा नवविजयाचा,
नव्या युगाचा नवपर्वाचा.
नव्या युगाचा नवपर्वाचा.
दाही दिशातून घुमते नाम,
दाही दिशातून घुमते नाम,
राम प्रभूचे सुंदर नाम.
राम प्रभूचे सुंदर नाम.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
नवे पर्व हे हिंदुत्वाचे,
नवे पर्व हे हिंदुत्वाचे,
संघशक्तीचे शिवशक्तीचे.
संघ शक्तीचे शिवशक्तीचे.
हिंदू मनाचा स्वामी राम,
हिंदू मनाचा स्वामी राम,
गंगेहुन हे पवित्र नाम.
गंगेहुन हे पवित्र नाम.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
धर्म राखुया इथे निरंतर,
धर्म राखुया इथे निरंतर,
खल प्रवृत्ती नुरोधरेवर.
खल प्रवृत्ती नुरोधरेवर.
पुरुषार्थाचे मंगलधाम,
पुरुषार्थाचे मंगलधाम,
राम प्रभूचे सुंदर नाम.
राम प्रभूचे सुंदर नाम.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
जीर्ण जातसे जेव्हा जळुनी,
जीर्ण जातसे जेव्हा जळुनी,
नवे येतसे सहज उजळुनी.
नवे येतसे सहज उजळुनी.
हिंदूंचे हे सुवर्ण युग ये,
हिंदूंचे हे सुवर्ण युग ये,
मुखी घेऊनी पवित्र नाम.
मुखी घेऊनी पवित्र नाम.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
मंदिर बांधू जन्मभूमीवर,
मंदिर बांधू जन्मभूमीवर,
पराक्रमाने विशाल सुंदर.
पराक्रमाने विशाल सुंदर.
नवविजयाचा मार्ग दाखविल,
नवविजयाचा मार्ग दाखविल,
जनशक्तीचा मंत्र महा.
जनशक्तीचा मंत्र महान.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
लोकशाहीचा आद्य प्रणेता,
लोकशाहीचा आद्य प्रणेता,
सुजन शक्तीचा भाग्य विधाता.
सुजन शक्तीचा भाग्य विधाता.
हिंदू युगाचा नायक राम,
हिंदू युगाचा नायक राम,
हिंदूंचा हा पंचप्राण.
हिंदूंचा हा पंचप्राण.
जय श्री राम जय श्री राम.
जय श्री राम जय श्री राम.
महामंत्र हा नवविजयाचा,
महामंत्र हा नवविजयाचा,
नव्या युगाचा नवपर्वाचा.
नव्या युगाचा नवपर्वाचा.
दाही दिशातून घुमते ना,
दाही दिशातून घुमते ना,
राम प्रभूचे सुंदर नाम.
राम प्रभूचे सुंदर नाम.
जय श्री राम जय श्री राम.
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 जय श्री राम जय श्री राम.